अक्षय शिंदे एनकाउंटर प्रकरणात पाच पोलिसांवर गुन्हे दाखल करा आणि एसआयटी बसवा तर मित्रांनो आता मला या एन्काउंटर बद्दल बोलायचंय तर पहिले तर एसआयटी बसून काही उपयोग होणार नाही बसवायचाच असेल तर केंद्राची कुठली तरी एसआयटी बसवा तर ह्याच्यातनं सत्य बाहेर पडेल तर मित्रांनो एन्काउंटर कसा केला जातो बोगस एन्काउंटर ते मी पहिले सांगतो ज्याप्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिकरणच्या <sk> <ten> <and my work up> <ass> त्यावर हो मी नकार दिला म्हणजे एवढं पाप होणार नाही आणि ते लाईफ टाईम एक लमसम अमाऊंट चे ऑफर देतात म्हणजे दहा करोड वीस करोड पन्नास करोड अशी एक ऑफर देतात तुम्ही बोलाल तेवढी ऑफर असते त्या एनकाउंटरला आणि तो माणूस कुठेही असेल तर त्याला त्या ठिकाणी बोलवून घेतात जसं मी सायबरला होतो सायबरचा आणि इकडला काही संबंध होता का नाही तर त्यांना माहित होता की हा माणूस करू शकतो याच्यामध्ये दम आहे मागचे तर मी माझं मोठेपणा सांगत नाही नाहीतर अजून माझे ते सोडलेले कुत्रे आहेत ना ते भुपतील माझ्या अंग तर मी काहीतरी मोठेपणा सोडत नाही पण मित्रांनो एन्काउंटर कसा आता ऐका एन्काउंटर कसा बोगस केला जातो तर ते अशी टीम, टीम येते एक जशी चार लोकांची टीम आलेली पहिले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि ग्रह सचिव वगैरे यांची एक बैठक होते गुप्त बैठक एकदम सिक्रेट ठिकाणी आणि विचार केला जातो की त्यावर काय करायचं मग ते ठरवले की त्याच्यानंतर त्यातले पाच सहा जणांची दुसरी टीम निवडली जाते विश्वासू लोक आणि मग त्या ठिकाणी जातात ते जसं अक्षय शिंदेच्या ठिकाणी गेले असतील आणि मग त्या ठिकाणी जाऊन एक टीम तयार करतात तिथे एक अधिकारी दोन अंमलदार म्हणजे तीन अंमलदार एक हवलदार असे टीम तयार करतात आणि त्यांना सांगतात की एक लमसम अमाऊंटची ऑफर देतात लमसम अमाऊंट देऊन टाकतात पाच करोड दहा करोड वीस करोड पन्नास करोड जेवढे तुमच्या सर्विस मध्ये तुम्ही कमवणार नाही आणि तुम्हाला परत खात्यात घ्यायची इन्क्वायरी करायची आमचं सरकार आहे आमचं सरकार येणार आहे आम्ही तुम्हाला या खात्यातून आम्ही तुम्हाला चौकशीतून आम्ही तुम्हाला मुक्त करू असे ते आश्वासन देतात मित्रांनो आणि अशा प्रकारे बोगस एन्काउंटर घडून आणतात आता मला सांगा एक जो त्या आरोपीला मित्रांनो अशी भेड्या होत्या हातामध्ये आणि तुम्हाला माहिती नाही एक बागदोड असते बागदोड म्हणजे दोर खंड असतो दोरीनं असं बांधलेलं असतं हात पूर्ण हात आणि पाय तर मित्रांनो असे शिंदेनी कसा एन्काउंटर केला असेल सांगा बरं एवढं जर हातकडी आहे आणि जर बाग दोड आहे दोर खंड बांधलेला आहे तर किती बोगल्स एन्काउंटर होता आणि याच्यामध्ये जर आरोपी आय एसआयटी केंद्राची बनवावी तर आवाज उठवा माझा तुम्ही अजून आवाज उठवत नाही विरोधी पक्षाचे नेते ही महाराष्ट्र सरकार खरंच आहे आणि हे विरोधी पक्ष पक्षाचे सुद्धा नेते न पुसर आवाज उठवा यामध्ये जर आरोपी करायचंय ना तर या गृहमंत्र्याला देवेंद्र फडणवीस त्यांना आरोपी करा मित्रांनो त्याशिवाय काय होणार नाही आणि तरच तरच हे होईल अहो तुम्हाला सांगतो देवेंद्र फडणवीस खऱ्या अर्थाने ना आता मी बीडचा आहे खऱ्या अर्थाने तो बीडलाच घाबरतो ते सॉरी मान्य देवेंद्र फडणवीस बीडला घाबरतात फक्त बीडला येत नाहीत ते बीडला एवढी पंकजा मुंडे सभा झाली नरेंद्र मोदी आले त्या ठिकाणी फडणवीस आले नव्हते ते फक्त बीड ला भीड़ घाबरतात लाज वाटते मला सुद्धा एक पोलीस अधिकारी म्हणून घर मंत्र्याची काही केलं हो दहा वर्ष पंधरा वर्ष त्यांनी काहीच केले नाही काही कुठली आमच्यासाठी कुठलंच कल्याणाचं काम केलं नाही त्यांनी फक्त चालू आहे त्यांचा आपला आणि त्यांच्या विषयचा ऍक्सिस बँकेतून आमचे तीन तीनशे रुपये घ्यायचे आणि महिन्याचा दहा करोड त्याच्यातून आपला खर्च भागवायचा वाईट मनी बघा मित्रांनो आवाज उठवा अजून सुद्धा मी मी आवाज उठवतोय तर तुम्ही काय सांगताय तुम्हाला तर फक्त शेअर करायचंय माझ्या रणजित रेड्डी कासले आयडी ला मला फॉलो करायचे आणि पुन्हा हे करायचं पुढे पाठवायचे तुम्हाला काय करायचंय घर बसल्या एवढं करा मित्रांनो बघा महाराष्ट्रात भूकंप येतो की नाही जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय